सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. प्रकट दिन आहे स्वामींचा आणि गुढीपाडवा सुद्धा येतोय. तर ठाण्यावरून बघा भावना ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. तर ताईंनी स्वामींची आपल्याकडे बघा 1 फुटाची मूर्ती, आता जशी माझ्या देवघरामध्ये आहे तशामध्ये मूर्ती आहे बरं का, आणि खूप छान मूर्ती आहे. तर ताई माझे व्हिडिओ गेले 2 वर्ष झालं बघतायत आणि ताईंनी बघा आज स्वामींची मूर्ती आपल्याकडे बुक केलेली आहे. तर स्वामी आज संध्याकाळी जाण्यासाठी निघतीलच, तर ताईंची ऑर्डर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. एक छोटासा व्हिडिओसुद्धा केला होता, कारण कसं असतं माहिती आहे का, आज गुरुवार आहे, वेळ भेटेल तसं व्हिडिओ तर मी करत असते, पण जसं की बघा मला वेळ आहे, मी शॉपवरती आले, माझ्यासमोर एखादी ऑर्डर दिसते तर मी व्हिडिओ करत असते. तर ताईंची बघा ही स्वामींची किती आणि पूजा केलं तर स्वामी अगदी किती सुंदर आणि गोड दिसते, तुम्ही बघू शकता. तर ही स्वामींची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. त्यासोबत बघा ताईंनी छोटीशी अशी शंखचक्र दिव्याची जोडी घेतलेली आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. धनलक्ष्मी कुंचनची विधिवत मी सकाळीच पूजा केलेली आहे आज गुरुवार असल्यामुळं, कारण शॉपवरती मी कधी असते कधी नसते, पण मी कुंचन सेवा ही पूजा करून ठेवते. त्याचबरोबर बघा ताईंनी अभिषेकसाठी, हे बघा अभिषेक करण्यासाठी सोमपात्र ताईंनी आपल्याकडे अगदी छोट्या साईजचं होलसेलमध्ये आहे बरं का, हे बुक केलेलं आहे ताईंनी. त्यावर बघू शकता ताईंच्या घरामध्ये दिवा 24 तास लागण्यासाठी तिने अखंड दिवासुद्धा नवरात्रासाठी आपल्याकडून घेतलेला आहे आणि हा दिवासुद्धा आपल्याकडे घेतलेला आहे. क्वालिटी बघू शकता उत्तम आहे बरं का. त्यासोबत ताईंनी त्यांच्या बिझनेससाठी पॅरेटचा स्टोन एक घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी अष्टलक्ष्मी दिवासुद्धा आपल्याकडे घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि बऱ्याचशाच ताई म्हणतात की ताई छोट्या साईजचा दिवा नाही का, तर बघा छोट्या साईजच्या दिव्याच्या प्राईजमध्ये तुम्हाला 1750 रुपयेमध्ये अगोदरपेक्षा सगळ्यात मोठ्या साईजचा बघा बरोबर 7.5 ते 8 इंचाचा दिवा तुम्हाला मिळतोय. अष्टलक्ष्मी आहे पूर्ण आणि हा दिवा सुद्धा तुम्हाला अगदी घरपोच मिळतोय. त्याचबरोबर बघा ताईंचा हा दिवा तुम्ही बघितला, कुंचन बघितला. त्याचबरोबर ताईंनी बघा एक कामाक्षी दिवा आपल्याकडे घेतलेला आहे जो की मोठ्या साईजमध्ये, ह्याच्यामध्ये 2 साईज आहेत, हा एक आणि होलसेलमध्ये तुम्हाला कामाक्षी दिवा आणि धनलक्ष्मी कुंचन बघा किती सुंदर आहे, क्वालिटी बघू शकता. पाठीमाग बघा विष्णू भगवानांची प्रतिमा आहे आणि हा 750 रुपयाला तुम्हाला फक्त कुंचन मिळतो. ज्यांना चांदीची रत्न किंवा चांदीची फुलं किंवा चांदीची जी काही रत्न आहेत ते घ्यायची असतील तर तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही कुंचनसुद्धा घेऊ शकता, जसं तुम्हाला शक्य आहे तसं. चांदीसोबत सेटची प्राईस वेगळी आहे आणि विदाऊट चांदीच्या सेटची प्राईस वेगळी आहे. तर ही ताईंची अशी ऑर्डर आहे. तर बघा ताईंनी स्वामींचे वस्त्रसुद्धा सुंदर असे घेतलेले आहेत आपल्याकडे. तर तुम्हाला ताईंनी एक धूपदाणी घेतलेली आहे मोराची, हे बघा ह्याच्यामध्ये तुम्ही लक्ष्मीची मूर्ती तांदूळ ठेवून किंवा अगदी कुंचन सेवासुद्धा करू शकता. ही मोराची धूपदाणी ताईंनी आपल्याकडे घेतलेली आहे. त्याचबरोबर ताईंनी आपल्याला बघा स्वामींचे वस्त्र घेतले. हा एक वस्त्र आहे जो मोरपंखी कलर आहे. तुम्हाला सिंगलसुद्धा ज्यांच्याकडे मूर्ती आहे आणि प्रकटदिनासाठी वस्त्र हवं आहे तर लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याच्यामध्ये बघा सुंदर असा बघा येल्लो कलर म्हणजे पिवळ्या कलरसुद्धा स्वामींची वस्त्र आहेत. त्याच्यामध्ये बघा अजून एक कलर आहे जो की ताईंनी सिक्वेन्समध्ये घेतलेला आहे डिझाईनमध्ये आणि एक प्लेन घेतलेला आहे, कारण स्वामींचा गुरुवार असला की आपण पिवळ्या कलरचं वस्त्र घालतो, स्वामींचं आवडतं. त्याचबरोबर ताईंनी बघा गुढीची साडी घेतलेली आहे. तर बघा ताईंनी एकूण एक 3 साड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे त्यांच्या शेजारच्या ताईंची पण ऑर्डर ह्याच्यामध्येच त्यांनी केलेली आहे. तरी राजमाता साडी आहे गुढीची, तुम्हाला ओपन केली सुद्धा दाखवली जाईल. तर हा एक ताईंनी कलर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बघा पिवळा एक कलर घेतलेला आहे गुढीच्या वस्त्रामध्ये आणि सुंदर असा बघा रेड कलर मस्तानी जसं आपण काष्टा साडी घालतो ना त्या टाईपमध्ये ह्या ताईने एकूण बघा आपल्या ह्या गुड्या ज्या आहेत त्या एकूण 3 गुड्यांची ताईंची ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता. आणि गुड्याची क्वालिटी उत्तम आहे बरं का आपल्याकडले. आणि फक्त 170 रुपयेमध्ये तुम्हाला एक गुढीची साडी मिळणार आहे. ज्यांना हवी त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. आणि आज स्वामींच्या दर्शनाला भरपूरशा ताई आल्या गुरुवार असल्यामुळं. बघा ही एक गुढीची साडी आहे, हे बघू शकता, ही सुद्धा आहे बरं का. आणि हिची सुद्धा खूप चांगली क्वालिटी आहे. त्याच्यामध्ये बघा चंद्रकोर सुद्धा आहे आपल्याकडं. तर ह्याची प्राइस बघा 350 रुपये आहे, कारण ही खूप मोठी आहे आणि ह्याच्यावर चंद्रकोर सुद्धा आहे. तर फक्त राजमाता जी साडी आहे ती फक्त 170ला आणि ही तुम्हाला 350 रुपयाला साडी मिळेल. तर ह्याच्यावरती बघा, तर बघा हे अशा आपल्याकडे गुढीचे वस्त्र म्हणजे गुढीच्या साड्या आहेत. हिची किंमत आहे ती 350 रुपये आहे. ह्या 350च्या आहे. 170 रुपयाची बघा ही साडी आहे. बघा खूप सुंदर आहे बरं का क्वालिटी. बघा ह्याला राजमाता असं म्हणतात, क्वालिटी खूप सुंदर आहे. त्या जर बघू शकता ही सुद्धा खूप छान क्वालिटीची साडी आपल्याकडे मिळते आणि हिची किंमत जी आहे ती 350 रुपये आहे. ही बघा ही चंद्रकोर आहे पिंक कलरमध्ये, ह्याचीच किंमत सुद्धा 350 रुपये आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. हे बघा 350 रुपयाला चंद्रकोर, क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर क्वालिटी होलसेलमध्ये मिळेल बरं का तुम्हाला. तर तुम्ही सुद्धा नक्की ही साडी ऑर्डर करा. ताईंनी ज्या घेतल्या साड्या त्या ह्या आहेत बरं का राजमाता 170 रुपयाला आणि खूप सुंदर आहे. कलर खूप तुम्हाला मिळतील ह्याच्यामध्ये. तर बघा हा पिवळा कलर आहे. ही ताईंची ऑर्डर आहे जी मी आता तुम्हाला दाखवली. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी आपल्याकडे मोर समय सुद्धा घेतलेले आहेत. क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का मोर समयची. ही ताईंनी जोडी घेतली बरं का आपल्याकडे, खूप सुंदर क्वालिटी बघा हे मोर समय ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत. कारण प्रकट दिन येतोय आणि ताईंना त्यांच्या घरामध्ये खूप छान डेकोरेशन करायचंय, स्वामींचं आगमन करायचंय, त्यामुळे ताईंनी बघा मोराची समय घेतलेली आहे आपल्याकडं. बघा ही दुकानामध्ये मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली, ह्याच्यामध्ये बघा फुलं वगैरे भरून ठेवली. अशी ताईंनी उरळी सुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे. ताईंचा बघा एक क्लिअर कॉर्ड्स म्हणून आहे बरं का. तर हा बघा राईट डिसिजन आणि बिझनेसला क्लिअरिटी देतो. आपल्या घरामधले सुद्धा बघा आपण डिसिजन चांगल्या प्रकारे घेण्यासाठी हा तुम्हाला मदत करतो. तर हा ताईंचा क्लिअर कॉर्ड्स सुद्धा आहे बरं का ऑर्डरचा. आणि ताईंनी बघा सगळ्यात मोठ्या साईजची उरळी आहे, ह्याच्यात बघा तुम्ही देवी देवतांना अभिषेक सुद्धा करू शकता. अशी ही ताईंची ऑर्डर आहे बरं का प्रकट दिन निमित्त. अजून ताईंनी अगरबत्त्या वगैरे घेतलेल्या आहेत, तुपाचे दिवे सुद्धा घेतलेले आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींची विधिवत पूजा करून आपण ताईंना देणार आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे बघा पॅरेटचे 3 पेन घेतलेले आहेत एकूण. हे मनीमॅड पॅरेटचा पेन आहे, लक्ष्मी आकर्षित करणार. तर हे एकूण ताईंनी बघा 3 आपल्याकडं पॅरेटचे पेनसुद्धा घेतलेले आहेत. तर अशी ताईंची खूप मोठी ऑर्डर आहे आणि आपण या ऑर्डरची विधिवत पूजा करून ताईंना देणार आहे. आणि ही बघा अशी मोठ्या साईजमध्ये उरुळी ताईंनी घेतली आहे. देवी देवतांना अभिषेक किंवा त्यांना त्यांच्या दरवाजामध्ये अशी भरून ठेवायची आहे पाण्याने, आणि जड आहे बरं का आणि पितळेची आहे. तर ज्यांना ही उरुळी हवी आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. तर स्वामींची पूजा तर सकाळी झालेली आहे गुरुवार असल्यामुळं. तर ताईंच्या भरपूरशा पूजा साहित्याची आपण आता पूजा करणार आहे. तर ताईंनी बघा स्वामींसाठी सुंदर अशी फरची टोपीसुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे. तर ज्या ज्या ताई स्वामींची मूर्ती बुक करतायत सर्वांना विधिवत पूजा करून स्वामींची मूर्ती मिळणार आहे. तर बघा सुंदर अशी फरची टोपी स्वामींसाठी ताईंनी घेतलेली आहे आणि साक्षात जिवंत स्वामी बसलेत अशा प्रतिमेमध्ये ताईंनी मूर्ती घेतली बरं का आपल्याकडं. आणि क्वालिटी तर चांगली आहेच आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये मार्बलसुद्धा काही दिवसामध्ये मूर्ती आपल्याकडे मिळेलच.
पण ही मूर्ती जी आहे तिला अत्तर लावायचं नाही आहे, पंचामृतने अभिषेक चालत नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही जी मूर्ती आहे ती जपा, कारण बऱ्याचशाच ताई बघा केमिकलयुक्त प्रोडक्ट त्यांना लावतात. कारण कसं आहे, हा धातू नाही आहे कोणताही, पंचधातू, पितळ, अष्टधातू असं नाही. ही मूर्ती जी आहे ती रेझिनमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही ह्या मूर्तीला जपा. आणि बघू शकता कलर वगैरे फिनिशिंग सेट किती छान आहे. अगदी साक्षात माऊली बसलेत अशा स्वरूपामध्ये. जशी माझ्या देवघरामध्ये मूर्ती आहे अगदी सेम तीच ही मूर्ती आहे बरं का. फक्त तुमच्या सेवेने मूर्तीमध्ये भाव येतात आणि तुमची श्रद्धासुद्धा खूप महत्त्वाची असते. तर आपण ताईंचं जे पूजा साहित्य आहे ते विधिवत पूजा करून देऊया. तर ताईंची बघा राजमाता आत्ता दाखवल्यामध्ये 170 रुपयाची ताईंची एक साडी आहे. त्याच्यामध्ये हा एक कलर ताईने घेतलेला आहे पर्पल. त्याचबरोबर बघा हा एक कलर घेतलेला आहे ताईने रेड. तर बघा 170 रुपयाला एक साडी आहे. अशा ताईने 3 साड्या घेतलेल्या आहेत आपल्याकडं. त्याचबरोबर तुम्ही स्वामींची वस्त्र बघू शकता. स्वामींची वस्त्र जे आहेत तो हा कलर एक घेतलेला आहे ताईंनी, जो की येल्लो म्हणजे पिवळ्या कलरचे वस्त्र आहे ताईंचं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता एक डिझाईनमध्ये ताईंनी वस्त्र घेतलेलं आहे स्वामींना प्रकट दिनला घालण्यासाठी. त्याचबरोबर एक मोरपंखी घेतलेला आहे वस्त्र आणि ताई म्हटल्या ताई मी थोडे थोडे वस्त्र स्वामींसाठी घेईनच. तर असे स्वामींचे ताईंनी हे वस्त्र घेतलेले आहेत 3 कलरचे. त्याचबरोबर बघा आता विधिवत आपण पूजा करणार आहे ताईंच्या सगळ्या साहित्याची. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सर्वांना पूजा साहित्य विधिवत पूजा करून मिळतं. फक्त प्रत्येकाचा व्हिडिओ ताई केला जात नाही, कारण कसं आहे मी आज आहे शॉपमध्ये, कधी अर्जंट काम आलं तर मला जावं लागतं किंवा डेली शॉपमध्ये मी असते असं नाही. पण प्रत्येक ऑर्डरची सकाळी विधिवत पूजा होते बरं का आलेल्या. आणि कधी कधी बघा शॉपला आले आणि समोर पूजा करायची असते तेव्हा वंदना काकूंच्या हातून सुद्धा तुम्ही पूजा आपल्याकडे करून घेऊ शकता. कारण कसं आहे त्या आपल्याकडे एवढ्या वर्ष काम करतायत, त्यासुद्धा स्वामींच्या सेवेकरी आहेत. त्यामुळे बघा कसं असतं शेवटी श्रद्धा भाव आणि इथलं स्थान महत्त्वाचं आहे बरं का स्वामींचं. तर अशी बघा सुंदरशी बघा पूजा झालेली आहे ताईंच्या मोर समयची. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. कामाक्षी दीप आहे, तर ह्याची सुद्धा आपण पूजा करूया विधिवत. तर कामाक्षी दीप जो आहे तो सर्वांना पूजा करूनच मिळतो बरं का. आणि अष्टलक्ष्मी दिवा आता हा होलसेलमध्ये तुम्हाला मिळतोय. ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे बरं का दिव्याची. त्याचबरोबर शंखचक्र दिवे हे बघू शकता, क्वालिटी खूप सुंदर आहे. ह्याला शंखचक्र दिवे असं म्हटलं जातं आणि हे आपल्या घरामध्ये खूप शुभ असतं, कारण कसं असतं भगवान विष्णूंचं स्वरूप ह्याला मानलेलं आहे. त्यामुळे बघा ह्याची सुद्धा आपण विधिवत पूजा केलेली आहे. ज्यांना घ्यायची आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. त्याचबरोबर सर्वात मोठ्या साईजचा अष्टलक्ष्मी दिवा तर हा अष्टलक्ष्मी दिवासुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. सर्वांना विधिवत पूजा करून मिळणार आहे. अगदी बघा, हा 1750 रुपयेमध्ये एवढा मोठा साईजचा तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा अख्ख्या भारतात कुठेच मिळणार नाही, कारण आपण स्वतः बनवून घेतला आहे आणि त्यामुळे त्याचं कॉस्टिंग आता कमी झालेलं आहे. आणि कसं होतं माहिती आहे का, एखादी गोष्ट आपण क्वांटिटीमध्ये बनते. जवळपास बघा हे दिवे जवळपास एक 40,000 क्वांटिटीमध्ये आपल्याकडे बनलेले आहेत. दिवसाला नाही म्हटलं तर 300 ते 400 दिव्यांचं बुकिंग असतं आपल्याकडं. तर तुम्ही व्हिडिओ रिव्ह्यूसुद्धा बघत असाल आणि ज्या ज्या ताईंनी घेतला आहे त्यांनी सांगा क्वालिटी किती छान आहे. आणि ज्यांनी आधी घेतला आहे, ज्यांना होलसेलमध्ये मिळालं नाही त्यांना खरंच सॉरी म्हणते, कारण कसं आहे तुमच्या सर्वांचा विचार करूनच आपण या सगळ्या गोष्टी बनवून घेतलेल्या आहेत. तर ताईंनी बघा देवी देवतांचा अभिषेक करण्यासाठी दोन साईज आहेत बरं का सोमपात्रामध्ये. हे सगळ्यात छोट्या साईजचं सोमपात्र आणि ह्याच्यापेक्षा थोडंसं मोठं आहे. तर ताईंनी बघा आपल्याकडं सोमपात्रसुद्धा घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये त्यांना अभिषेक करायचा आहे, रुद्र अभिषेक करायचा आहे ताईंना. अगदी बघा सकाळचा मी व्हिडिओ तुम्हाला अजून अपलोड नाही झाला. सगळ्या देवी देवतांची पूजा तुम्ही विधिवत करू शकता. असं सुंदरसं सोमपात्र हे खालून ओपनसुद्धा करता येतं वॉश करायच्या वेळी. तर हे सोमपात्र अगदी तुम्हाला होलसेल किमतीत मिळते आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऑर्डर करा. त्यासोबत बघा ताईंना गिफ्ट द्यायचं आहे, त्यामुळे ताईंनी बघा 3 पॅरेटचे आपल्याकडे एकूण पेन घेतलेले, तुम्ही बघू शकता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. त्याचबरोबर बघा ताईंचा हा कुंचन आहे, तुम्ही बघितलंच आहे. हा कुंचन सकाळीच विधिवत आज पूजा सामुदायिक झालेली आहे, कारण दिवसभर शॉपवरती मी नसल्यामुळं मी आलेल्या पहिली कुंचनची आणि इच्छापूर्ती कलशाची पूजा करून ठेवते, कारण ज्या येतील त्या ताई घेऊन जाऊ शकतात. त्यासोबत बघा ताईंचा हा क्लिअर कॉट्स आहे. आता हा क्लिअर कॉट्स म्हणजे काय, तर तुम्हाला सांगते की आपल्या आयुष्यामध्ये बघा खूप दुविधा असतात, आपण डिसिजन योग्य घेऊ शकत नाही. राईट डिसिजन आणि क्लिअरिटी, आयुष्यामध्ये प्रत्येकाला क्लिअरिटी हवी असते. बिझनेसची असेल किंवा कशी क्लिअरिटी असेल किंवा अगदी आपल्या मुलांचा निर्णयसुद्धा आपण घेऊ शकत नाही. त्यामुळे राईट डिसिजन म्हणजे बरोबर निर्णय घेण्यासाठी हा क्लिअर कॉट्स आपली मदत करतो. तर बघा घरावर तुम्ही लिव्हिंग रूममध्ये ठेवा, बेडरूममध्ये ठेवा किंवा व्यवसायामध्ये तुम्ही टेबलवरती ठेवा, पण ह्याची एक काळजी घ्यायची तुम्हाला की हा दुसऱ्याच्या हाताला लागता कामा नये, कारण क्लिअर कॉट्स हा आपले निर्णय घेण्यासाठी, राईट डिसिजनसाठी आणि बिझनेस क्लिअरिटी, लाईफ क्लिअरिटीसाठी आपल्या घरामध्ये आपण ठेवलेला असतो. तर हा क्लस्टर फॉर्ममध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा एक बंच आहे बरं का, आणि खूप चांगल्या प्रकारे तुमच्या लाईफवरती हा काम करतो. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये बघा असणं खूप गरजेचं आहे बरं का. त्यामुळे ताईंचा क्लिअर कॉटसुद्धा आहे. हा ग्रॅमनुसार ह्याची प्राईस ठरते बरं का. हा ग्रॅमनुसार तुम्हाला मिळतो. ह्याचा ग्रॅम जो आहे, आता ताईंचा जो आहे तो बघा 415 ग्रॅमचा ताईंचा क्लिअर कॉट्स आहे, तर तुम्ही हा सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर बघा ताईंनी एक मोराची आपल्याकडे धूपदाणी घेतलेली आहे मोठ्या साईजमध्ये. आता सगळ्याची अगदी पूजा केलेली आहे. आज वार गुरुवार आहे आणि ताईंची अशी ऑर्डर आहे बरं का आपल्याकडं. त्याचबरोबर ताईंच्या एक अगरबत्त्यासुद्धा आहे 4-5, त्यासुद्धा ताईंना मिळतील. रुद्राक्षाच्या 4 अगरबत्त्या आहेत.
गुलाबाच्या ताईंच्या 3 अगरबत्त्या आहेत, त्याचबरोबर तुपाचे दिवे ताईंचे एकूण 7 आहेत बरं का, 1 तास 10 मिनटं चालणारे. आणि ताईंचा बघा हा मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन आहे. तर हा जो आहे तो लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन आहे. तर तुम्हाला बघा असा ह्याच्यावरती ॲक्टिवेट करायचा आहे आणि हा ठेवण्यासाठी तुम्हाला आपल्याकडे एक डिश मिळते बरं का, जी की सेलेनाईटची आहे, तो चार्जिंग करतो. गायत्री मंत्र किंवा माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ह्याला सिद्ध करायचा आहे. ज्या ज्या ताईंना हा हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का आणि लक्ष्मी तुमच्या व्यवसायामध्ये 100% आकर्षित होते. ह्याचे ब्रासलेटसुद्धा आहे. हा उत्तर दिशेला खूप सगळ्या पैशांवरती तुम्हाला ठेवायचा आहे. तर आज बघा ताईंची सगळी पूजा झालेली आहे विधिवत. स्वामींची सुद्धा बघा मूर्ती किती म्हणजे अगदी मनात भरण्यासारखी आपल्याकडे स्वामींच्या मूर्ती आहेत. आज गुरुवार असल्यामुळे बऱ्याचशाच ताई स्वामींच्या दर्शनाला आलेल्या आहेत आणि भरपूरशा ताई आज खरेदी चालू आहे बरं का स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर अशी ताईंची सुंदरशी ऑर्डर आहे आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. गुड्यांसाठी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण गुढी जी आहे पाडव्याच्या अगोदर तुम्हाला असं मिळाव्याशी वाटत असेल आणि कलरचा ऑप्शन ठेवा, हीच पाहिजे असं करू नका, जे कलर आहेत त्याचा ऑप्शन ठेवा. 170 रुपयाला राजमाता आहे आणि 350 रुपयाला दुसरी चंद्रकोर म्हणजे मोठी जी आहे ती मिळते तुम्हाला. जी हवी त्यासाठी मेसेज करा. पुन्हा एकदा स्क्रीनशॉट काढा. भरपूर ताईंना सोमपात्राचे फोटो हवे असतात. तर हे बघा सोमपात्र अशा प्रकारे आहे, सगळ्यात छोट्या साईजचं सोमपात्र आहे ताईंचं. त्याचबरोबर बघू शकता हे पॅरेटचा पेन आहे ज्याची आपण विधिवत पूजा केलेली आहे. हे कुंचन आहे ज्याची आपण विधिवत सेवा करून सकाळी गुरुवारच्या आज स्वामींचा वार आहे त्यामुळे पूजा करून ठेवलेले आहेत. ताईंचा बघा अष्टलक्ष्मी दिवा आणि हा कामाक्षी दिवा आहे, 2 दिवे ताईने एकूण घेतलेले आहेत. आणि तुम्हाला बघा अगदी होलसेल 1750 रुपयामध्ये तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा मोरासोबत सगळ्यात मोठ्या साईजचा मिळतोय आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे बरं का. स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. आणि जे आधीच दिवे त्याच्यापेक्षा पण साईज ह्याचा मोठा आहे बरं का, त्याचा कम्पेअर कराल तर बघा कुंचनसुद्धा आहे ताईंचा. आणि क्लिअर क्वार्ट्सचा सुद्धा तुम्ही एक फोटो काढा, कारण कसं आहे की तुम्हाला प्रत्येक वेळी तुम्ही फोटो मागता पण तुम्ही असं स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज तुम्हाला करायचा आहे. त्यासोबत बघा शंखचक्र दिवे आहेत ताईंचे, ह्याचा सुद्धा एक तुम्ही छानसा फोटो घ्या, स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला ऑर्डर करताना सोपं जाईल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे स्वामी मूर्ती आर्टचा 8080932488. ही बघा सुंदर अशी धूपदाणी आहे, तुम्ही बघू शकता, मोराची धूपदाणी आहे ताईंची. आणि हे बघा आपल्याकडल्या ताईंनी घेतलेल्या मोर समय आहेत बरं का, क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि ताईंचा बघा पॅरेटचा स्टोन आहे. स्वामींचे वस्त्र गुड्या भरपूरशा ताईंची रिक्वायरमेंट होती तर आलेले आहेत. लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करा. आणि ही बघा ही मूर्ती कालच पूजा केली ताईंची आहे, तर त्या स्वतः घ्यायला येणार आहेत बरं का, त्यामुळे पॅक नाही केलेली, पूजाविधी करून ठेवलेली आहे. त्यात बघू शकता ही सुद्धा एक मार्बलमध्ये व्हाईट मार्बलमध्ये मूर्तीचा व्हाईट कलर केला आहे आणि ह्या मूर्त्या मार्बलच्या आहेत. तर ह्याला बघा असा सुंदरसा पार्टसुद्धा तुम्हाला मिळतोय. ज्यांना ज्यांना हवे आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. हे बघा राजमाता गुढी, अशा प्रकारे गुड्या वस्त्र भरपूरशी क्वांटिटी आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता.
असं पूजा साहित्य. तर ताई बघा दुसऱ्यांदा शॉपिंग करायला आलेले आहे शॉपला आणि सगळ्या ताई व्हिजिट करू शकतात शॉपला. भरपूरसं पूजा साहित्य तुम्हाला अगदी बघायला मिळेल. आणि सोमपात्र जे ताईने घेतलेलं आहे तो छोटा साईज आहे आणि त्याच्यामधला बघा मोठा साईजचं सोमपात्र हे आहे. जे हवं अगदी तुम्ही ते खरेदी करू शकता. सगळ्यांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.